Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात 2 दिवसांपूर्वी अतिवृष्टी होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाथर्डीसह आसपासच्या गावातील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. आज पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाथर्डी व आसपासच्या गावांची पाहणी करून नागरिकांशी संवाद साधला. पाथर्डी तालुक्यात एकूण 49,000 हेक्टर क्षेत्रावरील 69,000 शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालंय. 34 गाय, 250 कोंबड्या, शेळी, 50 करडू, 25 आणि 26 घरांची पडझड झाली असल्याचं सांगून राजू शिवाजी सोळंके हा 39 वर्षाचा इसम देवळाली नदीत व गणपत हरिभाऊ बर्डे हे 65 वर्षांचे गृहस्थ टाकळी मानूर तलावात वाहून गेल्याची घटना घडली आहे. यापूर्वी कधीही झाला नसेल असा पाऊस मागील 2 दिवसात झाल्यानं मोठ्या स्वरूपात नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीचा नेमका आकडा समोर येण्यास वेळ लागेल. स्थायी आदेशाप्रमाणे तातडीची मदत देण्याचे आदेश प्रशासनास दिलेत, परंतु मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अधिकची मदत मिळावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
अतिशय दुर्दैवी अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता ते पाथर्डी तालुक्यात मला वाटतं 100 वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाले नाही, हे आपलं सगळ्यांचं सुदैव आहे.
सर, जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे? कोणती कोणती पिके नष्ट झालेली? प्राथमिक माहिती काय सर?
नाही, आता ही 2 दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडे बोलून घ्यावे, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. त्याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे, प्राथमिक जी आहे, साधारण 94,000 साधारण 770 शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे मला वाटतं 1,02,000, साधारण 1 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे मुख्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे.
सर, दुसरीकडे विरोधक सातत्याने आरोप करतोय.
पण तातडीने काही मदत दिली जाणार आहे का? कारण आपण बघतो की
आणि आपले स्थायी आदेश आहेतच शासनाचे, पण आता ओव्हर नुकसानीचा विचार करता काही आपल्याला NDRFचे जे नॉर्म आहेत आपले त्याप्रमाणे मदत करतो आपण. काही SDRFचे आहेत, काही NDRFचे आहेत, पण ओव्हर अँड अबोव्ह NDRFच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून आता मला वाटतं मदत पुनर्वसन विभागाला तशा पद्धतीने आपण विनंती करू.